हॅलो, हळू बोल हळू बोल. अगं ती बया आली ना. अगं माझी ननंद आली आहे. आत्ता तर आली होती मागच्या महिन्यात, आली परत लगेच पळतच. काय असतं काय माहिती त्याचं, धावत पळत येतच राहते, धावत पळत येतच राहते. कारण काही समजलं नाही, पण मला तरी वाटतंय तिचं कोणाशी तरी तिच्या सासरी भांडण झालं आणि ती बॅग भरून आलेली, कारण तिच्या वागण्यावरून समजतंय मला. हो, तिकडे भांडण करून येते आणि इथे मला त्रास देते. मला म्हणते कशी, वहिनी सकाळी लवकर उठत जा आणि पटापट काम आवरत जा, कपडे पटकन धुवत जा, इतके उशिरा नका उठत जाऊ. आणि महाराणी स्वतः तिकडे भांडण करून आली आणि इथे मला डोस पाजते, लवकर उठत जा आणि हे करत जा. आणि भावाला वेगळं सांगते अजून, तिच्याशी बोलू नको जास्त, तिला डोक्यावर बसवू नको, नाहीतर ती तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल. आणि ही तिथे भांडण करते आणि मला शहाणपणा शिकवते. बघ ना, महाराणीला उठल्याबरोबर लगेच नाश्ता पाहिजे असतो, दुपारी जेवणामध्ये तिची आवडती भाजी पाहिजे असते, एक भाजीने नाही झाले तर दुसरी भाजी कर सांगते, आणि येता जाता चरायला पाहिजेच असतं, नाही वेळेवर झाला तर मग अजून आरोळ्या मारायला तयार.